हाय मैत्रिणींनो, रुचिरा खव्यामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आपण फ्लावर, वांगे, बटाटा वगैरे करतच असतो भाज्या, त्या तर सगळ्यांनाच आवडतात. पण आज आपण करणार आहे पावट्याची भाजी. ही पावट्याची भाजी एकदम टेस्टी आणि चविष्ट आहे आणि याच्यात आपली पचन सुधारते, रोगप्रतिकार शक्ती वाढते, शरीराला बळकटी देण्यास मदत होते आणि आम्लपित्त कमी करण्यास मदत करते. असा हा बहुगुणी असा पावटा आहे. पण पावटे हे सगळे आपण इथले सोलून घेतले. आता आपण त्याच्यासाठी लागणारे साहित्य बघूया. हे कांदा घेतले, एकदम कमी साहित्यात होती ही भाजी. टोमॅटो आहे, मोहरी आहे आणि कांदा लसूण मसाला आहे आणि मिरची पावडर आहे, हळद आहे. आपण आता मोहरी टाकूया. आपण सगळे लाल मिरची पावडर, हळद आणि कांदा लसूण मसाला हे आपण याच्यात टाकू. हे असं केल्याने आपला मसाला जळत नाही. आपण याच्यात पाणी टाकून कांदा टाकूया. आता आपण कांदा चांगला परतून घेऊया. कांदा चांगला परतून घेऊया. आता आपला छान परतला गेला आहे, कलर चेंज झाला आपला कांद्याचा. थोडे परतून घेऊया त्याला अजून. आता आपण टोमॅटो टाकूया. आता आपण झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढूया. चवीनुसार आपण मीठ टाकूया. पावटा तुमचा जेवढा आहे त्याच्यानुसार. आपण रस्सा भाजी करणार आहे. आणि आपण हे मसाला पाण्यात भिजून ठेवला होता तो टाकूया. असं केल्यामुळे मसाला आपला जळत नाही. आता आपण छान परतून घेऊया. आता आपण तेल सुटेस्तोपर्यंत परतून घेऊया त्याला. तेल सुटले बघा आपला, आता मसाला छान आपला झाला आहे रेडी. आता आपण पावटा टाकू. हे पावटा पाण्यात भिजून ठेवले, धुवून घेतले, आपण हे टाकूया. आपण पावटा टाकला आपण सगळं. फार चविष्ट अशी भाजी होती, सिंपल एकदम, जास्त मसाले वाटण नाही न घालता पण ही भाजी एकदम टेस्टी होते. आता आपण पाणी टाकूया.
पाणी टाकलं बघा, एकदम बघताक्षणी खायची इच्छा अशी भाजी होते. आणि आपण शिजल्यावर प्लेटमध्ये सर्व करूया. ही बघा आपली भाजी रेडी, एकदम छान, एकदम बघताक्षणी खायची इच्छा होईल अशी भाजी झाली आहे. आपण मीठ टाकूया, सगळं परतून घेऊया. आता प्लेटमध्ये सर्व करूया. आपली पावट्याची भाजी रेडी आहे. एकदम टेस्टी, चविष्ट अशी खमंग रुचकर चपातीसोबत, भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. आपण याच्यासाठी काही शेंगदाण्याचं कूट आणि खोबरं वाटण न टाकता एकदम चविष्ट अशी भाजी होते. फक्त याच्यात आपण कांदा लसूण मसाला टाकला आहे. बघताच क्षणी खायची इच्छा होईल अशी भाजी करते. सोप्या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरच्यांना लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी ही भाजी अशा पद्धतीने करून बघा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. लवकरच भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, आनंदित राहा. मला असाच सपोर्ट आणि प्रोत्साहन देत राहा. Thank you, धन्यवाद.